Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर मनी प्लांट घरात लावल्याने आपल्या घरात काय घडते? आजकाल तर बहुतांश लोकांच्या घरामध्ये मनी प्लांट हा पाहायला मिळते. मनी प्लांटला धन आकर्षण करणारे रोपटे असे आपण मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा मनी प्लांट घरात लावणे हे खूप शुभ आणि सकारात्मक सुद्धा समजले जाते. त्याचमुळे अनेक लोक मनी प्लांट आपल्या घरात आणून लावतात आणि मनी प्लांट आपल्या घरात लावल्याने घरात सुद्धा आर्थिक बाबीची कमतरता भासत नाही. घरात आपल्या सुख समृद्धी राहते आणि घराची जी आहे ती भरभराट होते आणि आपल्या घरामध्ये धनलक्ष्मी येण्याचे मार्गसुद्धा हे तयार होत असतात. शिवाय धन येण्याचे मार्ग मोकळे होतात असे सुद्धा म्हटले जाते. आपल्या ज्या घरातील मनी प्लांट जितका हिरवा, घनदाट आणि पसरलेला असतो तितकाच त्या व्यक्तीची संपत्तीही वाढते. याशिवाय सुद्धा घरात मनी प्लांट लावण्याने आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध राहते. ज्योतिषशास्त्रानुसार मनी प्लांट आपल्या घरात लावल्याने घरातील अनेक प्रकारचे वास्तुदोषही दूर होत असतात. फक्त मनी प्लांट लावणे पुरेसे नाही, तर त्या वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावणे सुद्धा काही खास नियमसुद्धा सांगण्यात आलेले आहेत, जेणेकरून त्याचा चांगला लाभ आपल्याला व्हावा. आपल्या वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटमध्ये फक्त एक गोष्ट ठेवली तर माणसाच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आज आपण मनी प्लांटबाबत काही ज्योतिषशास्त्रानुसार आणि काही वास्तुशास्त्रानुसार काही नियम आहेत हेच जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ असे सुद्धा लिहायला विसरू नका. अनेक जण मनी प्लांट घरी आणून इंजिनियरनुसार कोणत्याही दिशेला, इंटेरियरनुसार कोणत्याही दिशेला लावत असतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार असे करणे हे अत्यंत चुकीचे आहे. याचमुळे मनी प्लांट लावण्याच्या फायद्याऐवजी नुकसान होते आणि शास्त्रात मनी प्लांट ठेवण्याऐवजी जी दिशा आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे. त्या दिशेला जर आपण मनी प्लांट ठेवला तर मनासारखा लाभ आहे तो आपल्याला प्राप्त होतो. आणि शास्त्रानुसार मनी प्लांट उत्तर किंवा पूर्व दिशेत ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण उत्तर दिशेला कुबेर देवाची दिशा म्हटले जाते आणि पूर्व दिशेला धन आकर्षित करते. मनी प्लांट आर्थिक स्थिती मजबूत करते, शिवाय तुमच्या घरात जे काही सकारात्मक वातावरण ऊर्जा निर्माणचे कामसुद्धा करते. त्याचमुळे आपल्या घरातील जे वातावरण आहे ते अगदी आनंदी आणि खेळीमेळीचे राहते. आपल्या घरात धनधान्य आणि सुखसमृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार घरात धनधान्यात वाढ करायची असेल तर मनी प्लांटमध्ये आपण पिवळा किंवा लाल रंगाचा धागा आहे तो 7 वेळा गुंडाळून बांधणे हे लाभदायक ठरते.
असे केल्याने आपल्या जो काही तुमच्यावर शुक्रग्रहाचा कृपादृष्टी राहते आणि आर्थिक स्थितीसुद्धा सुधारण्यात नक्कीच मदत होते. आपल्या वास्तुशास्त्रानुसार आपण मनी प्लांटच्या ज्या पानावर आहे त्यावर हरभरा डाळ आणि गूळ लावून भगवान विष्णूला ते अर्पण करा आणि नंतर ते पान जे आहे ते गौमातेला खाऊ घाला. किमान 21 गुरुवारपर्यंत जरी हा उपाय केला आणि आपण असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूची जी आहे ती कृपादृष्टी लाभते आणि तुमच्या ज्या धनसंपत्तीतही नक्कीच वाढ होते. नावाप्रमाणे मनी प्लांट म्हणजे पैशाचे झाड आहे. ही जी वनस्पती जितकी हिरवी आहे तितकीच ती घरात श्रीमंताचे आगमन वेगवान होते आणि या वनस्पतीची जी पाने फिकट होणे किंवा पांढरे होणे हे चांगले मानले जात नाही. तसेच खालच्या बाजूने जमिनीवर जी उगवणारी वेल ती दोषकारक आणि अशुभसुद्धा मानली जाते. असे म्हणतात की खालच्या बाजूने वाढणारा वेल आपली अधोगती दर्शवतो आणि जसा जसा वेल हा वरच्या बाजूने वाढेल त्याचप्रमाणे आपल्या घराची आणि घरातल्या लोकांची प्रगती होते. तर ज्या घरात मनी प्लांट लावला जातो त्या घरातून जी आहे ती नकारात्मक ऊर्जा आहे ती राहत नाही. कारण मनी प्लांट हा एक असा म्हणजे अशी वनस्पती आहे की नियती सर्व नकारात्मक ऊर्जा ही शोषून घेते आणि ज्या घरात मनी प्लांट असतो त्याच घरात नेहमी आनंद असतो. मनी प्लांट हे हवेपासून विविध प्रकारच्या अशुद्धी काढून टाकण्यासाठी देखील ओळखले जातात. त्यांच्याकडे अधिक ऑक्सिजन तयार करण्याची जी एक आश्चर्यकारक क्षमता देखील आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार मनी प्लांट हे आपल्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. तसेच ते तणाव आणि निराशा दूर करण्यास देखील उपयुक्त असल्याने असे सुद्धा आढळले आहे. घराचे जे सौंदर्य वाढवण्यासाठी मनी प्लांट हे लावले जात असतात. हे शुक्राचे घटक आहेत. मनी प्लांट घरात लावल्याने पती पत्नीमधील संबंध सुद्धा सुधारतात. हे झाड आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. काही काही लोक मनी प्लांटसोबत काटेरी वृक्ष झाडेसुद्धा लावतात. अशी परिस्थितीत मनी प्लांट फुलतो, पण त्याचा तुम्हाला काही विशेष फायदा होत नाही. अशा परिस्थितीत जर तुम्हाला मनी प्लांट लावायचा असेल तर समोर कधीही जे आहे ते काटेरी झाड लावू नका. याचसोबत मनी प्लांटच्या समोर अशी झाडेसुद्धा लावू नयेत ज्याचा संबंध मंगळ आणि सूर्य चंद्र यांच्याशी आहे. कारण शुक्राचा प्रभाव मनी प्लांटवर असतो असे मानले जाते आणि शुक्राचे चंद्र, सूर्य, मंगळ यांच्याशी जी प्रतिकूल संबंध आहे.
जर तुम्ही तुमच्या घरात मनी प्लांट लावला असेल तर तो कधीही दुसऱ्याला सुद्धा देऊ नये. मनी प्लांटची फांदी तोडून ती एखाद्या त्यांच्या घरात वाढण्यासाठी सुद्धा देऊ नये. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्याही उद्भवू शकते. असे म्हटले जाते की जर कोणी मनी प्लांटची एक डहाळी चोरली तर त्याचे कोणतेही नुकसान होत नाही. याचा आणि तुम्हाला त्या डहाळी वाहक दोघांनाही फायदाच होतो. याचसोबत जर तुमच्या घरात कच्ची जमीन नसेल म्हणजेच अंगण किंवा जर बाग नसेल तर तुमच्यासाठी मनी प्लांट तुम्ही एका बाटलीत लावावा, तुम्हाला याचाही फायदा होतो. मनी प्लांट लावताना आपण एखाद्या छानशी कुंडी घ्यावी आणि त्या कुंडीमध्ये तो लावून तो पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेलाच ठेवावा. त्यामुळे योग्य दिशा निवडणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे ठरते. त्यामुळे तुम्ही मनी प्लांट हा कसा लावता यावर सुद्धा डिपेंड आहे, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. मनी प्लांट लावताना आपल्याला या छोट्या छोट्या जी काळजी घ्यायची असते, जसे की मनी प्लांट फुलते तसं तुमचं जीवनही आनंदी आनंद होत राहतो. मनी प्लांटसाठी सर्वात नकारात्मक दिशा ईशान्य कोपरा मानला जातो. या दिशेला मनी प्लांट जर तुम्ही लावला तर धनवृद्धी होण्याऐवजी नुकसानसुद्धा होऊ शकते. उत्तर किंवा पूर्व उत्तर ही जी दिशा आहे ती जलतत्व आहे आणि दक्षिण आणि पश्चिम दिशा ही पृथ्वी तत्व आहे. या दिशेला मनी प्लांट जर आपण ठेवला तर चांगला प्रभाव दिसून येतो आणि घरामध्ये जे आहे ते धनधान्य कधीही कमी पडत नाही. मनी प्लांटचा जो वेल आहे तो कधीही जमिनीवर पसरू देऊ नये आणि मनी प्लांट पसरलेल्या स्थितीमध्ये असल्यास घरात विविध प्रकारचे नुकसान होऊ शकते. मनी प्लांट वाळून जाणे किंवा पांढरी होणे अशुभ मानले जाते. त्यामुळे दररोज मनी प्लांटला पाणी द्यावे आणि सुकून गेलेली जी पाने आहेत ती नियमित काढावी. काही लोक मनी प्लांटमध्ये मातीत लावतात तर काही जण मनी प्लांट हा पाण्यामध्ये लावत असतात. जेव्हा आपण मनी प्लांट लावण्याची जी योग्य पद्धत कोणती, तर मनी प्लांट कशात लावल्याने त्याची जी वाढ आहे ती चांगली होईल. तर मनी प्लांट हे झाड मातीत किंवा पाण्यात कोणत्याही ठिकाणी जे आहे ते आपल्याला लावता येते. पण जर मनी प्लांटची योग्य वाढ करायची असेल तर मनी प्लांट हा मातीतच लावावा. मनी प्लांट चांगल्या आणि मोठ्या कुंडीत लावणे तसेच त्याला दररोज पाणीसुद्धा घालू नये. दररोज पाणी घातल्याने मनी प्लांटची वाढ ही चांगली होत नाही आणि जिथे कमी पाण्यामुळे सुद्धा मनी प्लांटची जी वेल आहे ती सुद्धा वरच्या दिशेने जात नाही, वरच्या दिशेने जाईल. आणि जर तुम्ही मनी प्लांट पाण्यात लावण्याचा जर विचार करत असाल तर दर 15 ते 20 दिवसांनी त्यातील पाणी हे बदलत राहा. मनी प्लांटचे जे पाणी बदलत असताना त्यात एस्पिरिनची गोळी टाका.
ज्यामुळे मनी प्लांटची जी वाढ आहे ती वाढण्यास नक्कीच मदत होईल. आणि मनी प्लांट पाण्यात लावत असताना त्याची नोड पाण्याखाली ठेवायला सुद्धा विसरू नका, अन्यथा त्याची वाढ योग्यरित्याही होत नाही. जर अशा प्रकारे तुम्ही मनी प्लांटची लागवड केली तर नक्कीच तुमचा जो मनी प्लांटचा प्लांट आहे त्याची वाढ खूप छान प्रकारे होईल आणि तुम्हाला त्याचे वास्तुशास्त्रानुसार सुद्धा खूप फायदे आहेत. योग्य दिशा निवडणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. तर मनी प्लांट घरात लावल्याने आपल्या घरात काय काय घडते याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा. श्री.